नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी प्रकाश पाटील आणि तुम्ही पाहत आहात थरार सत्य. राज्यातील तमाम शेतकरी बांधवांसाठी आज अतिशय आनंदाची आणि दिलासादायक बातमी समोर आलेली आहे. नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या हप्त्याला मंजुरी मिळालेली असून लवकरच राज्यातील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये दोन हजार रुपये जमा होणार आहेत. ही बातमी शेतकरी वर्गासाठी अत्यंत महत्त्वाची असून सध्या या हप्त्याबाबत मोठ्या प्रमाणात चर्चा सुरू आहे. अद्याप अचूक तारीख जाहीर झालेली नसली तरी खात्याची केवायसी, आधार लिंक आणि बँक तपशील योग्य असणे अत्यंत आवश्यक आहे. त्यामुळे कोणत्याही प्रकारचा अडथळा येऊ नये यासाठी शेतकऱ्यांनी एकदा बँकेत जाऊन खात्याची खात्री करून घ्यावी. आता पीएम किसान सन्मान निधी योजनेबाबत महत्त्वपूर्ण अपडेट पाहूया. वर्धा जिल्ह्यामध्ये पीएम किसान योजनेचे तब्बल एक लाख एकोणतीस हजार लाभार्थी असून एकविसावा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यात जमा झालेला आहे. बावीसावा हप्ता हा फेब्रुवारी महिन्यामध्ये वितरित केला जाणार असल्याची माहिती समोर आली आहे. पीएम किसान योजनेअंतर्गत केंद्र सरकार दरवर्षी तीन हप्त्यांमध्ये प्रत्येकी दोन हजार रुपये अशा एकूण सहा हजार रुपयांची मदत थेट शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करते. पीएम किसान आणि नमो शेतकरी या दोन्ही योजनांचे लाभार्थी एकच असून पीएम किसानचा हप्ता नियमित मिळतो, मात्र नमो शेतकरीचा हप्ता अनियमित असल्याने शेतकरी वर्गामध्ये नाराजीचे सूर उमटत आहेत. हमीभाव खरेदीबाबतही महत्त्वाची बातमी आहे. तुरीच्या हमीभाव खरेदीसाठी नोंदणीला सुरुवात झालेली असून शेतकऱ्यांनी लवकरात लवकर नोंदणी करून घ्यावी असे आवाहन करण्यात आले आहे. वाशिम कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये एकवीस जानेवारी रोजी तुरीला प्रति क्विंटल सहा हजार सातशे चाळीस ते सात हजार सातशे पन्नास रुपयांचा विक्रमी दर मिळालेला असून बाराशे क्विंटलची आवक नोंदवण्यात आलेली आहे. सोयाबीनच्या दरातही सुधारणा दिसून येत असून तब्बल तीन वर्षांनंतर सोयाबीनचा भाव पाच हजार रुपयांच्या पुढे गेलेला आहे. तज्ज्ञांच्या मते पुढील काळात दरामध्ये आणखी वाढ होण्याची शक्यता आहे. डाळिंब उत्पादक शेतकऱ्यांसाठी मोठा दिलासा मिळालेला आहे. डाळिंब उत्पादकांना प्रतवारीनुसार प्रति किलो एकशे पन्नास ते दोनशे पंचवीस रुपयांचा दर मिळत असून अनुदान डीबीटीद्वारे थेट खात्यात जमा केले जात आहे. मात्र ढगाळ हवामानामुळे रब्बी पिकांवर रोगांचा प्रादुर्भाव वाढत असून गहू, हरभरा आणि द्राक्ष पिकांवर मावा, करपा आणि भुरी रोगाचा फटका बसत आहे. यामुळे कीटकनाशकांच्या फवारणीचा खर्च वाढलेला असून शेतकऱ्यांचे आर्थिक गणित बिघडत आहे. लाडकी बहीण योजनेबाबत सध्या तांत्रिक अडथळ्यांमुळे निधी अडकलेला असून केवायसी करूनही अनेक महिलांच्या खात्यात पैसे जमा झालेले नाहीत. याबाबत शासनाकडे तक्रारी केल्या जात असून लवकरात लवकर अडचणी दूर कराव्यात अशी मागणी होत आहे. त्याचप्रमाणे मक्याच्या बोगस बियाण्यांमुळे अनेक शेतकऱ्यांचे पिके उद्ध्वस्त झाली असून लाखो रुपयांचे नुकसान झाले आहे. कृषी विभागाकडे तक्रारी दाखल करण्यात आल्या असून नुकसान भरपाई देण्याची मागणी शेतकरी करत आहेत.
पशुपालकांसाठी ही चिंतेची परिस्थिती आहे. अनेक ठिकाणी पशुवैद्यकीय दवाखान्यांमध्ये पदे रिक्त असल्यामुळे पशुपालकांची मोठी गैरसोय होत आहे. चारा टंचाईमुळे पशुपालकांना विविध उपायांचा अवलंब करावा लागत असून तुरीच्या सोंगणीतून चाऱ्याची गरज भागवली जात आहे. ग्रामीण भागामध्ये पाणीपुरवठा योजनांची कार्यक्षमता तपासली जाणार असून ग्रामपंचायतींच्या नेतृत्वाखाली मूल्यांकन करण्यात येणार आहे. ई केवायसी संदर्भात महत्त्वाची सूचना देण्यात आली आहे. ई केवायसी न केल्यास रेशन मिळणार नसून गोंदिया जिल्ह्यात तब्बल दोन लाख सदतीस हजार लाभार्थ्यांची ई केवायसी प्रलंबित आहे. शिधापत्रिका धारकांनी तात्काळ ई केवायसी करून घ्यावी असे प्रशासनाकडून करण्यात आले आहे. अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या गोंदिया जिल्ह्यातील एकोणनव्वद हजार शेतकरी अद्याप नुकसान भरपाईच्या प्रतीक्षेत असून निधी उपलब्ध असूनही खात्यावर जमा होत नसल्याने शेतकरी अडचणीत सापडले आहेत. तेलघाणा म्हणजेच तेल बिया प्रक्रिया युनिट उभारण्यासाठी शासनाकडून नऊ पूर्णांक नव्वद लाख रुपयांपर्यंत अनुदान दिले जात असून यासाठी अर्ज महाडीबीटी पोर्टलवर ऑनलाईन पद्धतीने करावा लागणार आहे. या योजनेअंतर्गत लहान व मध्यम तेल प्रक्रिया युनिट, गोदाम साठवणूक आणि काढणी पश्चात उपकरणांसाठी अनुदान मिळते. शेतकरी मित्रांनो, अशाच प्रकारच्या शेतकरी हिताच्या विश्वासार्ह आणि महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑलवर सेट करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकरी मित्रांपर्यंत शेअर करा. धन्यवाद. ग्राम.